समृद्धी, आपण सगळेच तिच्या शोधात असतो, नाही का? मग ते पैसे असोत, यश असो किंवा मनातली शांती. पण विचार करा, याची किल्ली जर प्राचीन ध्वनी कंपनांमध्ये म्हणजे मंत्रांमधील लपलेली असेल तर? आज आपण याच लक्ष्मी मंत्रांच्या अद्भुत शक्तीबद्दल बोलणार आहोत. हे फक्त काही शब्द नाहीत, तर समृद्धीच्या ऊर्जेशी जोडण्याचं एक खूप शक्तिशाली माध्यम आहे. आणि या साधनेच्या केंद्रस्थानी आहे अर्थातच देवी लक्ष्मी. पण एक मिनिट थांबा, तिला फक्त पैशांची देवी समजू नका. ती आहे सुसंवाद, सौंदर्य आणि प्रत्येक प्रकारच्या समृद्धीचं प्रतीक, मग ती भौतिक असो किंवा आध्यात्मिक. आपण याच ऊर्जेला या मंत्रांच्या माध्यमातून आपल्या आयुष्यात आमंत्रित करणार आहोत. तर मग आजच्या या भागात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण देवी लक्ष्मीला समजून घेऊ. मग ह्या मंत्रांमागचं विज्ञान काय आहे त्यात डोकावू. काही खास मंत्र आणि त्यांचं मूळ स्वरूप म्हणजे बीज मंत्र तेही पाहू. आणि हो, जप करण्याची योग्य पद्धत कोणती हे सुद्धा शिकू. आणि सगळ्यात शेवटी खऱ्या समृद्धीचा अर्थ नक्की काय असतो यावरही थोडं बोलू. चला तर मग सुरुवात करूया थेट देवी लक्ष्मीपासून. कोण आहे ही देवी आणि तिचं आपल्या आयुष्यात इतकं महत्त्व का आहे? हिंदू परंपरेनुसार लक्ष्मी ही भगवान विष्णूची पत्नी आहे, म्हणजे जी या विश्वाचं पालनपोषण करते. आणि तिचं प्रतीक कमळ हे तर खूपच सुंदर आणि शक्तिशाली आहे. तुम्ही विचार करा ना, कमळ कुठे उगवतं? चिखलात. पण तरीही ते किती निर्मळ, किती सुंदर असतं. हेच तर लक्ष्मीचं तत्वज्ञान आहे, भौतिक जगाच्या नकारात्मकतेत न अडकता शुद्धता मिळवणं. म्हणूनच तिला माता म्हणतात, कारण ती आईसारखं आपलं रक्षण करते, आपल्याला योग्य मार्ग दाखवते. बरं, आता देवी लक्ष्मीची ओळख तर झाली, आता वळूया मंत्रांच्या गूढ विश्वाकडे. हे फक्त प्रार्थनेचे शब्द नाहीत हं, याच्या मागे एक खूप खोल विज्ञान दडलेलं आहे. तर हा मंत्र म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मंत्र म्हणजे खास ध्वनिकंपन, एक व्हायब्रेशन. असं मानलं जातं की प्रत्येक मंत्राची एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते, जी थेट वैश्विक ऊर्जेशी जुळते. म्हणजे जेव्हा आपण एखादा मंत्र जपतो तेव्हा आपण अक्षरशः आपल्या आतली ऊर्जा सक्रिय करतो आणि त्या वैश्विक शक्तीशी कनेक्ट होतो. आणि जेव्हा हेच ध्वनिकंपन, हे व्हायब्रेशन देवी लक्ष्मीच्या ऊर्जेशी जोडलं जातं, तेव्हा तयार होतो लक्ष्मी मंत्र. आणि ह्याचा उद्देश फक्त पैसा मिळवणं नाहीये, तर आयुष्यात संतुलन, समाधान आणि एक प्रकारची सकारात्मकता आणणं आहे. चला, हे अजून सोपं करून समजून घेऊया. आपण काही खास लक्ष्मी मंत्र पाहू आणि त्यांचे उद्देश काय आहेत ते जाणून घेऊया.
हा बघा, महालक्ष्मी मंत्र. याचा मुख्य उद्देश काय, तर आर्थिक अडचणींवर मात करणं. या मंत्रातला प्रत्येक शब्द असा रचला गेला आहे की तो दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून विपुलतेच्या ऊर्जेला आपल्याकडे आकर्षित करतो. आणि असं मानलं जातं की ह्या मंत्राच्या नियमित जपाने फक्त आर्थिक अडचणीच दूर होत नाहीत, तर आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात एक प्रकारची स्थिरता येते, सकारात्मक बदल घडतात. याला तुम्ही एक प्रकारचं फायनान्शियल आणि मेंटल रिसेटच म्हणू शकता. आता पाहूया एक वेगळा मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र. इथे फक्त भौतिक संपत्तीवर लक्ष नाहीये, ही प्रार्थना आहे ज्ञानासाठी, आत्मज्ञानासाठी. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की लक्ष्मी फक्त धनाची देवी नाही, तर ती बुद्धी आणि शांतीचीही देवी आहे. आणि हीच गोष्ट या मंत्राला खूप खास बनवते. तो आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक गरजांमध्ये एक सुंदर बॅलन्स साधतो. म्हणजे संपत्तीसोबतच मानसिक शांती आणि ज्ञानाचा मार्गही खुला होतो, जो आपल्या आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकतो. ओके, आता आपण मंत्रांच्या अजून खोलात जाणार आहोत, त्यांच्या सर्वात शक्तिशाली आणि मूळ स्वरूपाकडे, आणि ते म्हणजे बीजमंत्र. बीजमंत्र ही संकल्पनाच किती सुंदर आहे, नाही का? विचार करा, एका लहानशा बीमध्ये अख्खं झाड तयार करण्याची ताकद असते. अगदी तसंच एका अक्षरी बीजमंत्रात त्या देवतेची संपूर्ण ऊर्जा सामावलेली असते. हे मंत्रांचं मूळ आहेत, त्यांचा डीएनए आहे असं समजा. आणि देवी लक्ष्मीसाठी तो मूळ बीज मंत्र आहे श्रीन. हो, फक्त एकच अक्षर. हा एकच शक्तिशाली ध्वनी लक्ष्मीच्या विपुलतेची, सौंदर्याची आणि कृपेची संपूर्ण ऊर्जा आपल्यात सामावून घेतो. आता हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. श्रीम हा एकच ध्वनी कसा बनतो ते पाहूया. यातला श तो आहे देवी लक्ष्मीचं प्रतीक, र म्हणजे संपत्ती, ई म्हणजे समाधान किंवा तृप्ती, आणि शेवटी जो म चा नाद आहे तो आहे वैश्विक चेतनेचा ध्वनी. म्हणजे बघा, जेव्हा आपण श्रीम म्हणतो तेव्हा आपण वैश्विक चेतनेकडे लक्ष्मीच्या माध्यमातून संपत्ती आणि समाधानाची मागणी करत असतो. किती खोल अर्थ आहे यात. तर आता आपल्याला मंत्र माहीत झाले, त्यांचा अर्थही कळाला, पण त्यांचा प्रभावीपणे जप कसा करायचा? कारण फक्त मंत्र म्हणणं महत्वाचं नाही, तर तो कसा म्हणतो, कोणत्या भावनेने म्हणतो, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जप करण्यासाठी काही पारंपरिक गोष्टी सांगितल्या जातात, जसं की पहाटेची वेळ, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात, म्हणजे सूर्योदयाच्या आधीची ती शांत वेळ, ती सर्वोत्तम मानली जाते. जप सहसा एकशे आठ वेळा केला जातो, माळेचा वापर करून. असं मानतात की एकशे आठ हा आकडा वैश्विक तालाशी जोडलेला आहे. पण या सगळ्या तांत्रिक गोष्टींपेक्षाही महत्वाचं काय आहे माहिती आहे? तुमचा उद्देश आणि तुमची भक्ती. मनापासून पूर्ण श्रद्धेने केलेला एक जपसुद्धा यांत्रिकपणे केलेल्या हजार जपांपेक्षा जास्त प्रभावी ठरू शकतो.
आणि हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी. मंत्र म्हणजे काही जादूची छडी नाही की फिरवली आणि सगळं काही मिळालं. ही एक आध्यात्मिक साधना आहे. याचे परिणाम तुमच्या श्रद्धेवर, तुमच्या भक्तीवर आणि तुम्ही किती सातत्य ठेवता यावर अवलंबून असतात. ही एक प्रकारची गुंतवणूक आहे, जिचा परतावा फक्त भौतिक नसतो, तर तो आध्यात्मिकही असतो. आणि जसजसे आपण या साधनेत पुढे जातो, तेव्हा आपल्याला एक गोष्ट हळूहळू कळू लागते की संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही, तिची व्याख्या यापेक्षा खूप मोठी आहे. खरं तर लक्ष्मी मंत्रांचा जप करण्याचा अंतिम ध्येय केवळ भौतिक फायदा मिळवणं नाहीये, तर आध्यात्मिक विपुलता, मनाची शांती आणि एक संतुलित, सकारात्मक आयुष्य जगणं हे आहे. हीच खरी संपत्ती आहे, नाही का? आणि हेच आहे ते संतुलन, बॅलन्स. जेव्हा आपलं भौतिक आणि आध्यात्मिक जग हातात हात घालून चालतं, तेव्हाच खऱ्या अर्थानं आनंद मिळतो. ही फक्त एक प्रार्थना नाहीये, तर ही एक जीवन जगण्याची पद्धत आहे.
तर मग यावर नक्की विचार करा. काय माहीत, ज्या समृद्धीच्या शोधात आपण बाहेर भटकतो आहोत, ती अनलॉक करण्याची किल्ली, ती शक्ती आपल्या आतच ह्या ध्वनिकंपनांमध्येच लपलेली असेल.